ऐकला आवाज? शेव किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. ना मी शाबूचा तांदूळ भिजवला ना शिजवला ना वाळवला, फक्त शाबूचं पीठ बनवलं आणि पाच मिनिटात शाबू आणि बटाट्याची शेव तयार आहे. उपवासासाठी आणि मुलांना फावल्या वेळेत खायला देण्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर चला आपण सुरुवात करूया.
हे बघा, मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपण धुतलेला नाही आहे, त्याच्यामुळं हा साबुदाणा आहे ना आपल्याला कोरड्या कापडावर पुसून घ्यायचा आहे. पुसून आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. तर आता हा मिक्सरच्या भांड्यात घेते मी आणि बारीक करते. तर हे बघा, मी साबुदाणा मिक्सरला बारीक केला आहे, तर असं दरदरं झालेलं आहे. तर आपण काय करायचं, आता हे चाळून घेऊया आपण. मी इथं मोठी चाळण घेतली आपली पुरणाची, त्याच्यावर आपण चाळून घेऊया. तर आपण हे पीठ आता चाळून घेऊया, म्हणजे ह्याच्यातले मोठे मोठे कणे सगळे बाजूला राहते. तर हे बघा, असं मऊ पीठ खाली आलेलं आहे. आता हे राहिलेलं आपल्याला परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघताय तुम्ही, मी चाळण बदललेली आहे, कारण त्या चाळणीतून आहे ना असं थोडं मोठं मोठंच पीठ पडत होतं. असं एकदम बारीक मऊ मैद्यासारखं यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला कुरकुरे छान बनवता येतात. तुम्हाला जर ही प्रोसेस सारखी करत बसावं लागणार आहे आपल्याला, चाळायचं आणि परत मोठं राहिलं की बारीक करायचं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एकदम गिरणीतून पण दळून आणू शकता. तर हे बघा, मी दोन तीन वेळा पीठ चाळून घेतलं आहे, किती एकदम मऊ आणि एकदम बारीक झालेलं आहे. तर अशी प्रोसेस आपण दोन तीन वेळा केली की पीठ एकदम मऊ होतं. तर आपल्याला फक्त हे पीठच नाही घ्यायचं आहे, आपल्याला अजून दुसरं अजून एक साहित्य घ्यायचं आहे. इथं मी हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर आपल्याला याची साल काढायची, साल काढून आपल्याला बारीक करायचे आहेत थोडे. दोन बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आहेत. मी हाताने थोडे फोडून घेते. आपल्याला काय हाताने मॅश करायचे नाही आहेत, हे मिक्सरला बारीक करायचे आहेत आपल्याला, नाहीतर मग असं हाताने करत बसलं ना की त्याच्या गुठळ्या राहतात. आता मी मिक्सरला थोडेसे पाणी घालून हे बारीक करते. आता हे बटाटे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि याच्यात आहे ना आता आपण एकदम थोडं पाणी वतायचं, म्हणजे एकदम पातळ पेस्ट होणार नाही, आपल्याला नंतर लागेल तसं पाणी घेता येईल. आता मी हे बारीक करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. तरी असं कुठं कुठं आहे ना जाड गुटळ्या राहिलेल्या आहेत, हो का, हे असं राहतं. म्हणून तुम्हाला पण माझ्यासारखं डबल डबल फिरवून घ्यावं लागणार आहे, तेव्हा एकदम बारीक पेस्ट होणार आहे.
आता साबुदाण्याचं पीठ बारीक झालेलं आहे आणि आपण बटाट्याची पेस्ट पण बारीक केलेली आहे. तर तुम्ही जर उपवासाला बनवत असाल ना तर त्याच्यात तुम्ही सेंदो मीठ घालू शकता, नाहीतर हो का मी हे नॉर्मल मीठ घालते. आणि उपवासाला मिरची पण चालते, तुम्ही मिरची घालू शकता. आणि जर असं नेहमी खायसाठी करत असाल ना तर त्याच्यात चटपटीत तुम्ही जिरा वगैरे भाजून घालू शकता. आता आपण हे मीठ सगळं एकत्र मिसळून घेऊया. आता याच्यात आहे ना ही बटाट्याची पेस्ट मी थोडी थोडी ॲड करणार आहे. एकदम घातली तर पीठ एकदम पातळ होऊ नये, त्यामुळे आपण थोडी थोडी घालून मिसळून घेऊया. हे सगळं हाताने पीठ मळून घ्यायचं आहे आता. हे बघा असं पीठ सगळं मळून घ्यायचं. तर आता हे पीठ घट्ट झालंय, मला वाटतंय अजून ह्याच्यावर बटाट्याची प्युरी घालूया आपण. ती अशी थोडी थोडी घालत गेलं ना की पा पीठ एकदम पातळ होत नाही, कारण आपल्याला हे साच्यातून बनवायचं आहे, त्या अंदाजानेच पीठ आपल्याला सैल ठेवायचं आहे. आपण हे थोडं थोडं आता ॲड करत जाऊया. दोन बटाट्यांची भरपूर प्युरी होती एक वाटी साबुदाण्यासाठी. आणि हे चांगलं एकदम मऊसूत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, एकदम मऊ पीठ यायला पाहिजे. आता मी याच्यात आहे ना थोडी काश्मीरी मिरची पावडर घालून घेते, ती काही तिखट नसती आणि ती कलरसाठी म्हणून आपली मी घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही हिरवी मिरची वगैरे काही घालू शकता. बघा आता ह्याच्यात आपल्याला अजून थोडी प्युरी ॲड करावी लागणार आहे, कारण पीठ एकदम घट्ट झालं आहे. आणि साबुदाणा साबुदाण्याचं पीठ आहे का नाही ते फुलत असतं, कारण हे पीठ झालेलं आहे ना, साबुदाणा कसा फुलतो तसं हे पीठ पण फुलतं. सगळं आपण व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे बनवताना शेव आपल्याला व्यवस्थित बनवता येते आणि कुरकुरीत बनवता येते. तर बघा अशा ह्या प्रकारचं पीठ मळलेलं आहे मी. आता आपण ह्याला तेलाचा हात लावून घेऊया. रिफाईंड तेल लावलं तरी चालतं, तसं काही नाही. तेलाचा हात लावून एकदम अजून मऊ करूया, म्हणजे आपल्याला शेव एकदम इझीमध्ये घालता येईल. बघा किती मऊ पीठ दिसतंय एकदम, नाही का. हे बघा शेव बनवताना नाही ना सोऱ्यात मी अशा मोठ्या होलची साच्याची प्लेट घातलेली आहे. तर तुम्हाला जर बारीक ह्याची घालायची असली तर घाला, पण काय माहिती आहे का बारीक ह्याची घातली ना बारीक होलची प्लेट तर ती शेव लगेच जळून जाते.
तेल मी गरम करायला ठेवलं आहे, ते मध्यम आचेवरच ठेवलेलं आहे. आणि साच्याला आतून तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते चिटकणार नाही अजिबात पीठ. आणि पिठाचा बघा असा गोळा करायचा आणि साच्यात घालायचा.
गॅसची आच आपल्याला आहे ना फुल आणि मिडियमच्या मध्ये ठेवायची. तुमची जर फुल जास्त असेल ना तर तुम्ही मिडियमच ठेवा, कारण एकदम जर स्लो केला ना गॅस तर तेल खूप राहतं शेवमध्ये. त्यासाठी आपल्याला अशी शेव तळून घ्यायची आहे. आणि पीठ हे आपण भिजत ठेवलं नाही, कारण का माहिती आहे का, आपण पीठ भिजवता भिजवताच पीठ फुललं जातं, त्यात आपल्याला एक्स्ट्रा पाणी वगैरे ॲड करायला लागतं पुन्हा पुन्हाला. बघा अशा प्रकारे शेव तळली जाते. तुम्हाला पलटी करून टाकायची असली तर टाका, नाही टाकली तरी चालते, कारण तेल आपण भरपूर कढईत घातलेलं असतं ना, त्याच्यामुळं वर पण तेल येतं सगळं. बघा किती छान शेव होती, मस्त गोल्डन कलरवर अशी भाजून घ्यायची. आणि त्यात थोडी मिर्च पावडर घातली ना, कलर इतका सुंदर आलेला आहे शेवचा की ओरिजिनल अशी दुकानातली शेव असल्यासारखी वाटते. बघा किती छान झाले. आपल्याला कमी आच का ठेवायची नाही माहिती आहे का, कारण साबुदाण्याचं पीठ आहे ते अख्खा साबुदाणा नाही, आणि बटाटा पण आपण फार ग्रेव्ही केलेलं आहे, ते पटकनच तळलं जातं, त्याच्यामुळं आपल्याला असं फुल मिडियमच्या ह्याच्यातच तळून घ्यायचं आहे. हे बघा आता बुडबुडे यायचे सगळे एकदम कमी झाले. आता आपली शेव चांगली तळली गेलेली आहे. आता आपण ही साईडला काढून ठेवूया. तुम्हाला आता अजून एकदा स्टेप दाखवते कशी शेव घालायची. गोल अशी पसरून घालायची म्हणजे लगेच तळली जाते. आणि तुम्हाला माहिती आहे का किती छान झालेली शेव, एकदम कुरकुरीत आहे बघा. बघा किती छान आणि कुरकुरीत आणि एक नंबर टेस्टी झाली. मला राहवलंच नाही म्हणून मी लगेचच खाऊन बघितली तुम्हाला ट्राय करून दाखवायसाठी. एक नंबर झालेली आहे. तर तुम्ही जरूर बनवा, तुमच्या मुलांना घरातल्यांना खूप आवडणार आहे. तुम्ही उपवासाला सुद्धा डब्यात स्टोअर करू शकता, डब्यात स्टोअर करून ठेवू शकता, उपवासाला वापरू शकता, मुलांना अशा फावल्या टायमात खायला देऊ शकता. एक नंबर होती, तेल पण जास्त लागत नाही आहे ह्याला.
तर बघितलं तुम्ही बटाटा आणि साबुदाण्यापासून किती छान कुरकुरीत व क्रिस्पी आपली शेव झालेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आणखी एक हे शेव तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा शेव कशी झाली होती.